एक थोडीशी महत्वाची माहिती, तुम्हाला किती महत्वाची वाटते मला नाही माहिती, पण मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. मध्ययुगीन काळाचा जर विचार केला तर त्या वेळामध्ये यवन लोकांना घाबरून आपण आपल्या घरातील मुलींना सुरक्षित व्हाव्यात म्हणून एक 8, 9, 10 वर्षामध्ये त्यांचं लग्न करून टाकायचं किंवा मुलाचंही तसंच व्हायचं. आणि इथे आता एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे, मला सांगा, आता कुणाचंच राज्य नाही आपल्यावर, आपणच राज्य करते आहोत, आपल्याच हातात सगळी सत्ता आहे, म्हणजेच आपल्या ह्या लोकांच्या हातात सार्वभौम झालेलं आहे सर्व. मग अशा वेळामध्ये सुद्धा आपलेच लोक आपल्यावर अन्याय करतात, हे कितपत योग्य आहे? नाही ना. योग्य वाटतं का ते? नाही, वाईट आहे. तेव्हाच्या वेळामध्ये आपण त्यांना घाबरून स्वतः सुरक्षित राहण्याचे वेगवेगळे मार्ग शोधायचो. मग आता आता तर आपलेच आहेत सर्व. म्हणजे व्यक्तीच्या 6 प्रकारचे षडरिपू व्यक्तीमध्ये असतात बसलेले, 6 शत्रू आहेत त्याचे, है ना, लोभ, अहंकार, मोह, मत्सर वगैरे. मग प्रत्येकामध्ये ते शत्रू असतात, पण त्या शत्रूंना दाबणं तेवढंच महत्वाचंही असतं. आणि जो ह्या शत्रूंना सांभाळत सांभाळत स्वतःचं जीवन जगतो आणि माणूस म्हणून राहण्याचा प्रयत्न करतो तो खरा माणूस असतो, म्हणजेच तो खरा व्यक्ती असतो. आणि तसा व्यक्ती मग देव म्हणून आपण पाहतो त्याच्याकडे. मग असे बरेचसे संत आपल्या इकडे होऊनही गेलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, है ना. पण मला सांगा, त्या दिवशी 16 नोव्हेंबरला नाशिकमधील त्या माळेगावचं एक खेडगाव आहे, तिथे घडलेली ही घटना की मुलीच्या वडिलासोबत एका मुलाचे भांडण होतात आणि तो मुलगा त्या अपमानाचा एक बदला म्हणून त्या व्यक्तीच्या छोट्या मुलीवर अन्याय करतो, तिचा बलात्कारही करतो आणि तिला दगडाने ठेचून मारून टाकतो. मग हे जे कृत्य आहे हे फार घृणास्पद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. मग आता इथे व्यक्ती सुरक्षित आहे का? नाही. मुलगाही सुरक्षित नाही, मुलगी नाही. तुम्ही म्हणताल मुलगा कसं काय नाही? अरे ज्यांचे आई वडील मोलमजुरी करतात आणि घराच्या बाहेर काही कमवण्यासाठी जातात आणि त्यांचे लहान लहान लेकरं घरी राहतात. मग घरी जर तुम्ही लेकरांना ठेवता ना, तर कुणीतरी सुरक्षित त्यांना ठेवण्यासाठी, म्हणजे त्यांच्यावर पाळक ठेवण्यासाठी, त्यांना सांभाळण्यासाठी घरात कोणीतरी पाहिजे. हे पैशाच्या मागे लागू लागू लोकांना कळेना सुद्धा की आपले लेकरं आपण एकटे घरी ठेवतो, एकटे नका ठेवू. हे जग सुरक्षित नाही म्हणण्यापेक्षा आपणच सुरक्षित नाहीत, जगाचं कशाला घेऊन बसता? आपण कुठेच सुरक्षित नाही आहोत. आपल्या जवळचाच व्यक्ती केव्हा फणा काढेन आणि आपल्याला मारण्याचा प्रयत्न करेन हे नाही माहीत आपल्याला, है ना, आपण सांगू शकत नाही.
त्या घरामध्ये असलेले आई वडील, भाऊ, बहीण, फार झालं तर त्या मुलाचा त्या आई वडिलांना विश्वास असलेला एखादा चुलता किंवा चुलती किंवा चुलत भाऊ, एवढे जर सोडले तर बाकीच्या कुणावर विश्वास नाही ठेवायचा. समाजातल्या लोकांनीच नाही ठेवायचा. जे आई वडील असेल त्यांनी कुणावर नाही विश्वास ठेवायचा. मग विश्वास ठेवायचा नाही म्हणजे काय, सांगून करायचं असतं का ते? आपण आपली समजदारी आपल्याजवळ ठेवायची. लेकरं सुरक्षित राहावेत म्हणून घरी एखादा पाळक करण्यासाठी व्यक्ती ठेवायचा, त्यांना सांभाळण्यासाठी व्यक्ती ठेवायचा. हे बाहेर कुठेतरी कामाला जातात, लेकरं शाळेतून येतात माघारी, घरी बसतात, जेवण करतात आणि एकटेच राहतात, कुठेतरी बाहेर अंगणात खेळतात. मुलांना मुलींना मोबाईल चालवायला शिकवतो, सायकल चालवायला शिकवतो किंवा इतर आणखी कोणत्याही छानशा गोष्टी शिकवतो. मग हे का शिकवत नाहीत आपण? बॅड टच काय असतो, गुड टच काय असतो, ते फक्त मुलींना शिकवायला पाहिजे का? मुलांना सुद्धा शिकवायला पाहिजे. कारण आपण त्यांना शिकवणं ह्यासाठी गरजेचं आहे की त्याच्याही मनामध्ये कोणत्याही प्रकारचा वाईट विचार किंवा कृत्य करण्याचे गोष्टी आल्या नाही पाहिजे मनामध्ये. आपण हे संस्कार त्यांच्यात रुजवायचे असतात.